ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. ही अशी मोरावरती विराजमान झालेली सुंदर अशी गणपती मूर्ती आहे, किती सुंदर वाटते बघा. आणि ह्याच्यामध्ये असं हिऱ्यांचं वर्क केलंय, त्यामुळे गणपती बाप्पा एकदम सुरेख दिसतोय. मुकुटी मूर्ती बघा किती मस्त आहे बाप्पाची आणि हे पारंपरिक पोशाख असल्यामुळे या मूर्ती एकदम सुंदर दिसत आहेत. गणपती बाप्पा असा कोळी वेशामध्ये आहे आणि हा गणपती बाप्पा खेकड्यावरती बसलेला आहे. अशी चंद्रावर बसलेली, हातामध्ये बासुरी आहे, ते फुलपाखरू वगैरे पण आहे. आणि बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे आणि पोशाख घातल्यामुळे ते अजूनही छान वाटते. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती मिळतात?
आपल्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि POP सर्व आणि मातीच्या मूर्त्या भेटतात.
शाडू मातीच्या पण मूर्त्या मिळतात.
शाडूच्या मूर्त्या भेटतात.
आणि हे या मूर्त्या आपल्या किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळतात?
एक फुटापासून 4.5 फुटापर्यंत.
4.5 फुटापर्यंत मिळतात.
हे पेशवाई, टिटवाळा पेशवाई ही मूर्ती.
हा,
ही तिरुपती आहे, तिरुपती बालाजी टाईप साऊथच्या हिशोबाने
दगडूशेठ हलवाईची सुंदर मूर्ती आहे बघा.
आहे.
बाजीराव
बाजीराव आहे, फेटा मराठमोळा फेटा टाईप केलेली मूर्ती आहे. आणि ही मूर्ती आहे Kerala type, Kerala type आहे मूर्ती ही.
Kerala type. ही बघा, ही केरळ टाईप मध्ये सुंदर अशी मूर्ती आहे, एकदम फेटा घातल्यामुळे किती सुंदर दिसते बघा ही मूर्ती.
टाईप साधी आणि सिंपल मूर्ती आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद आरेकर आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला फक्त 2च महिने राहिलेले आहेत आणि बुकिंगही सुरू झालेली आहे. तर पारंपरिक वेशातले सुंदर सुंदर गणेश मूर्ती कुठे मिळतात हे बघण्यासाठी आपण करी रोडला आलेलो आहे. तर मग चला बघूया आपण इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती इथे मिळतात त्या. तर तुम्हाला गणेश मूर्ती जर बुकिंग करायची असेल तर तुम्हाला हे बघा, ह्या साईडला करी रोड स्टेशन आहे आणि ह्या साईडला हा भारत माता आहे आणि समोर बघू शकता तुम्ही वन एव्हिना पार्क म्हणून आहे, त्याच्याबरोबर समोरच हे गणसंकुल आहे, त्याच्या आतमध्ये सुंदर सुंदर गणेश मूर्ती मिळतात. तर चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती इथे मिळतात त्या. हे अमर आर्ट म्हणून आहे जिथे तुम्हाला बघायला मिळते. इथे किती सुंदर सुंदर गणपतीच्या मूर्ती आहेत. हे बघा, ही बघा किती मस्त मस्त आहे. बाहेरच बघा किती मस्त मस्त गणपतीच्या मूर्ती आहेत.
हा मोठा आहे जरा.
हे बघा, ही बघा, या पारंपरिक पोशाखातल्या सुंदर सुंदर गणेश मूर्ती आहेत.
जरा एक हप्ता थांबला ना मला तुझा कॉन्सेप्ट काय
हे बघा, ह्यांच्याकडे प्लॅस्टर ऑफ पॅरिस तसेच शाडूच्या पण गणपती मूर्ती मिळतील. गणपती एक नंबर आहे सगळ्या गणपती मूर्ती. हे बघा किती मस्त आहे.
पक्षी देखना है.
ही मूर्ती बघा किती मस्त आहे, चंद्रावरती बसलेली गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे. ही पण बघा मूर्ती. तसेच ही मूर्ती बघा, सिंहासनावर विराजमान झालेली सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. ही छोटी बाल मूर्ती आहे. ही बघा, ही बघा मूर्ती किती मस्त वाटते. याच्यावर मस्त फेटा घातलेला आहे गणपती बाप्पाने आणि सगळं हिऱ्यांनी असं वर्क केलेलं आहे याच्यावरती. ही बाल मूर्ती बघा किती सुंदर दिसते, एकदम मस्त आहे गणपती बाप्पा.
ही पण मूर्ती बघा, ही पारंपरिक पोशाखातली सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची, एक नंबर वाटते आहे. ही अंदाजे 2 ते 2.5 फुटाची मूर्ती आहे. हाही गणपती बाप्पा बघा किती मस्त वाटतोय. ह्या गणपती बाप्पाला एकदम व्हाईट कलर दिलेला आहे, त्यामुळे ते एकदम सुंदर वाटते आहे मूर्ती. हे बघा किती सुंदर सुंदर आहे. हाही बघा बाल मूर्ती बघा किती मस्त आहे. ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. ही अशी मोरावरती विराजमान झालेली सुंदर अशी गणपती मूर्ती आहे, किती सुंदर वाटते बघा. आणि ह्याच्यामध्ये असं हिऱ्यांचं वर्क केलंय, त्यामुळे गणपती बाप्पा एकदम सुरेख दिसतोय. मुकुटी बघा किती मस्त वाटतोय. ही पण खूप सुंदर मूर्ती आहे. ही बघा किती सुरेख मूर्ती वाटते. ही पण सिंहासनावरती विराजमान असलेली मूर्ती आहे आणि डोळ्यांची आखणी सुद्धा बघा किती मस्त केलेली आहे, त्यामुळे ते अशी एकदम सुंदर दिसते मूर्ती. हे बघा ही मूर्ती बघा किती मस्त आहे बाप्पाची. आणि हे पारंपरिक पोशाख असल्यामुळे या मूर्ती एकदम सुंदर दिसत आहेत आणि असं पाठीमागे असं हिऱ्यांचं वर्क वगैरे केलेल्यामुळे ते एकदम अजून छान दिसत आहेत मूर्ती गणपती बाप्पाच्या. ही मूर्ती बघा किती मस्त आहे. गणपती बाप्पाचा फेटा बघा, मस्त अशी डिझायनिंग केलेली आहे सगळी. पोशाखही एकदम सुरेख आहे. हे बघा ही मूर्ती बघा मस्त आहे. गणपती बाप्पा असा कोळी वेशामध्ये आहे आणि हा गणपती बाप्पा खेकड्यावरती बसलेला आहे. सुंदर मूर्ती आहे एकदम. बाप्पाची ही मूर्ती बघा किती सुंदर वाटते. ही बघा हातामध्ये असा गदा आहे बाप्पाच्या आणि हे हिऱ्यांचं काम केल्यामुळे तर खूपच छान वाटतंय मूर्ती. हे बघा अशी दगडावरती बसलेली मूर्ती आहे, किती मस्त आहे. ही मूर्ती बघा किती छान आहे. बाप्पा असे बसलेले एकदम साधी अशी याच्या, त्यामुळे एकदम सुरेख दिसते ही मूर्ती. एक नंबर वाटते मूर्ती ही. ही पण बघा किती सुंदर मूर्ती आहे. ही बघा ही पण मूर्ती बघा अशी चंद्रावर बसलेली, हातामध्ये बासुरी आहे, ते फुलपाखरू वगैरे पण आहे. आणि बाप्पाची मूर्ती बघा किती सुंदर आहे आणि पोशाख घातल्यामुळे ते अजूनही छान वाटते. ही पण मूर्ती बघा किती मस्त आहे. हे बघा बाप्पाला असे केस खरे लावल्यामुळे ते अजून अशी मूर्तीमध्ये जिवंतपणा आलेला आहे, एकदम छान वाटते. हे बघा किती सुंदर आहे ही मूर्ती. सेम तशीच वेगळ्या कलरमध्ये अशी एक सुंदर मूर्ती आहे. हे बघा किती मस्त वाटते ही मूर्ती. हे बघा ह्यांच्याकडे पारंपरिक पोशाखातल्या सगळ्या मूर्ती आहेत, त्यामुळे त्या एकदम सुंदर वाटत आहेत आणि प्रत्येक मूर्ती ही वेगळी आहे. ही बघा, ही मूर्ती बघा किती मस्त वाटते. ही पण बघा, फेटा घातलेली मस्त मूर्ती आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम मस्त आहे. हे बघा, ही मूर्ती बघा छान वाटते एकदम. प्रत्येक मूर्ती एकदम सुंदर दिसते पोशाखामुळे, तसेच हिऱ्यांचं वर्क पण त्याबरोबर केलेलं आहे, त्यामुळे अजून मूर्तीला शोभा आलेली आहे. ही बघा, ही मूर्ती बघा किती मस्त वाटते बाप्पाची. ही बघा, हातावरती असा मोर आहे बसलेला. ही बघा किती सुंदर मूर्ती आहे. ही बघा, एक नंबर वाटते मूर्ती. ही पण फेटा घातलेली सुंदर मूर्ती आहे. ही 2-2.5 फुटाची अंदाजे मूर्ती असेल. ही बघा किती मस्त मूर्ती आहे. दादा, तुमचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून आपण हे गणेश शाळा चालू?
माझं नाव अमर हनुमंत वायकर. हे 15 वर्ष झालं आणि
15 वर्ष झालेली आहे. आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या गणेश मूर्ती मिळतात?
आपल्याकडे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि POP सर्व आणि मातीच्या मूर्त्या भेटतात, शाडूच्या मूर्त्या भेटतात.
शाडू मातीच्या पण मूर्त्या मिळतात. आणि हे या मूर्त्या आपल्या किती फुटापासून किती फुटापर्यंत मिळतात?
एक फुटापासून 4.5 फुटापर्यंत.
4.5 फुटापर्यंत मिळतात. आणि जर कोणाला जर यायला इथे जमत नसेल तर फोनवरनं बाई तुम्ही ऑर्डर घेता का?
फोनवरून, इंस्टाग्रामवरतून कोणी आपल्याला ऑर्डर दिलं व्हॉट्सअपवरती तरी 2 दिवस अगोदर तुम्हाला होम डिलिव्हरी तुम्हाला ऑल मुंबईमध्ये फ्री आहे.
कुठेही मिळेल, होम डिलिव्हरी कुठेही मिळेल. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद दादा. आणि आपल्याकडे आता दादा कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्ती मिळतील बघायला, ते जरा मला सांगू शकता का?
आता ही आहे पेशवाई, टिटवाळा टाईप पेशवाई ही मूर्ती.
हा,
ही तिरुपती आहे, तिरुपती बालाजी टाईप साऊथच्या हिशोबाने बालाजी सुंदर मूर्ती.
तिरुपती बालाजीची सुंदर मूर्ती आहे बघा, ही किती मस्त वाटते आहे.
ही पुण्याच्या दगडूशेठ,
ही दगडूशेठ हलवाईची सुंदर मूर्ती आहे बघा. हे किती फुटाची असेल अंदाजे ही मूर्ती?
ही 2 फुटाची आहे.
ही 2 फुटाची मूर्ती आहे.
बाजीराव आहे, बाजीराव आहे, फेटा मराठमोळा फेटा टाईप केलेली मूर्ती आहे.
बाजीराव
आणि ही मूर्ती आहे Kerala type, Kerala type आहे मूर्ती.
Kerala type.
ही टाईप साधी आणि सिंपल मूर्ती आहे.
ही बघा, ही केरळ टाईप मध्ये सुंदर अशी मूर्ती आहे. एकदम फेटा घातल्यामुळे किती सुंदर दिसते बघा ही मूर्ती एकदम. आणि बाजूला पण अशी मस्त डिझायनिंग केलेली आहे फुलांची, त्यामुळे मूर्तीला अजून शोभा आलेली आहे. एकदम छान वाटते ही मूर्ती. मित्रांनो, ही पण मूर्ती बघा किती मस्त वाटते आहे. ही आपल्या सिद्धिविनायक बाप्पाची मूर्ती आहे. टाईप मध्ये पण जर तुम्हाला मूर्ती हवी असेल तर यांच्याकडे मिळून जाईल. इथे ही मूर्ती तुम्हाला बघायला बघा, हे अंदाजे 1.5 फुटाचे गणपती आहे. बघा किती सुंदर गणपती आहे हा बाप्पा, हे बघा. आणि हे सगळं हिऱ्यांचं काम केलेल्यामुळे मूर्ती एकदम सुंदर दिसते बघा. ही बघा एकदम छान मूर्ती आहे. ही बाप्पाची मूर्ती बघा किती मस्त वाटते आहे, एक नंबर आहे. हे बघा, हे बघा, सगळ्या मूर्ती बघा किती मस्त वाटते. ही पण बघा किती मस्त आहे. ही पण सिंहासनावरती विराजमान झालेली सुंदर अशी मूर्ती आहे आणि असं पिवळ्या कलरचं पितांबर घातलेलं आहे मूर्तीला, मस्त वाटतं एकदम. ही बालमूर्ती बघा, जर तुम्हाला बालमूर्ती हवी असेल तर तुम्हाला इथे तीही मिळेल. ही बघा किती मस्त आहे बालमूर्ती, सुंदर अशी बालमूर्ती आहे ही. ही बघा, त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे मूर्त्यांमध्ये. ही मूर्ती बघा किती मस्त वाटते आहे, एक नंबर वाटते आहे मूर्ती. ही बघा, ही बघा किती सुंदर वाटते मूर्ती आणि कलर कॉम्बिनेशन तर एक नंबर वाटते आहे. आणि त्याच्यावर हे असं हिऱ्यांचं वर्क केलेलं आहे, त्यामुळे ते अजून मूर्तीला शोभा आलेली आहे. एक नंबर आहे मूर्ती. ही बघा, ही पण बघा, मस्त असा मुकुट बघा किती मस्त वाटतोय गणपती बाप्पाचा. हे बघा, ही पण सिंहासनावरती विराजमान झालेली अशी सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. जर तुम्हाला सिद्धिविनायक बाप्पाची मूर्ती जर हवी असेल तर ती पण यांच्याकडे अवेलेबल आहे. ही बघा किती मस्त वाटते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा गणपती बाप्पा किती सुंदर दिसतात ते बघायला मिळेल. बघा इथे गणपती बाप्पा चेस खेळताना पण आहे. सुंदर अशी गणेश मूर्ती आहे ही बघा किती मस्त वाटते. ही मूर्ती बघा, एकदम साधी मूर्ती पण दिसायला किती सुंदर दिसते. गणपती बाप्पा मोरया. सिंहासनावरती विराजमान झालेली अशी सुंदर बैठक आहे गणपती बाप्पाची. बघा किती मस्त आहे, माऊली स्वरूपातली मूर्ती आहे ही. ही बघा असं खाली नाव लिहिलेलं आहे माऊली. मूर्ती पण बघा किती मस्त वाटते. हे बघा असे बाजूला दोन असे मासे आहेत माऊलीच्या रूपातले. विठू माऊलीची स्वरूपातली सुंदर अशी मस्त मूर्ती आहे ही बघा किती मस्त वाटते. ही मूर्ती बघा किती मस्त आहे. हे बघा कलर कॉम्बिनेशन बघा मूर्तीचे किती मस्त वाटतंय आणि त्याच्यावर हिऱ्यांचं असं काम केल्यामुळे ते अजून छान वाटते मूर्ती. मित्रांनो ही बघा मूर्ती किती मस्त वाटते. ही आपली लालबागचा राजा आहे. ही बघा किती सुंदर मूर्ती वाटते ही. हे बघा ही मूर्ती बघा किती मस्त आहे. हिऱ्यांच्या वर्कमुळे ते खूप मूर्तीला अजून शोभा आलेली आहे. किती सुंदर दिसते बघा, मस्त आहे, एक नंबर आहे मूर्ती. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन इथे बुकिंग करा, कारण इथे मूर्तींची बुकिंग सुरू झालेली आहे. बघा किती मस्त वाटते. ही भोलेनाथांच्या रूपातली सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. हातामध्ये असा डमरू दिलेला आहे. हे बघा असं खाली असं वाघावर बसलेले विराजमान झालेले आपले गणपती बाप्पा आहेत, जे भोलेनाथांच्या रूपातली मूर्ती आहे ही. किती सुंदर वाटते बघा ही मूर्ती. ही पण मूर्ती बघा किती मस्त आहे. ही जास्वंदीच्या फुलावर बसलेली अशी सुंदर मूर्ती आहे आणि बाप्पाने जो फेटा घातलेला आहे त्यामुळे या मूर्तीला अजून शोभा आलेली आहे. आणि पिवळा पितांबर आहे आणि अशी मस्त अशी डिझायनिंग ह्याच्यावरती केलेली आहे बघा मोत्यांनी. ही बघा या हिऱ्यांमुळे या मूर्तीला अजून मस्त शोभा आलेली आहे. आणि बाप्पाची मूर्ती बघा, सगळी आखणी वगैरे बघा किती मस्त केलेली आहे. त्यामुळे बाप्पा एकदम सुंदर दिसत आहेत. मित्रांनो, या अमर आर्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या असे सुंदर अशा गणेश मूर्ती इथे तुम्हाला बघायला मिळतील. ह्यांच्याकडे 1 फुटापासून 4 फुटापर्यंत गणपती बाप्पाच्या सुंदर मूर्ती मिळतील. जर तुम्हाला POP मध्ये जरी हव्या असतील किंवा तुम्हाला जर शाडू मातीमध्ये जरी हवे असतील तरी ते तुम्हाला होम डिलेवरीसुद्धा करतील. त्याच्यासाठी तुम्हाला 2 दिवस आधी त्यांना ऑर्डर द्यायला लागेल. मी यांचा नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, तर तुम्ही ह्यांच्याशी जरूर संपर्क करा. ह्यांच्याकडे सुंदर सुंदर अशा गणेश मूर्ती ज्या पारंपरिक पोशाखातल्या आहेत त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.